नमस्कार, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण झटपट बनवून तयार होणारे संक्रांती विशेष इथे तिळगुळाचे लाडू कसे करायचे ते बघणार आहोत. यामध्ये अजिबातही आपण गुळाचा पाक करणार नाही, तुपाचा वापर करणार नाही, काहीच नाही. झटपट होणारी प्रोसेस आहे. हाताला अजिबातही कोणत्याही प्रकारचे चटके तुमच्या बसणार नाहीत. अतिशय सोपी पद्धत आहे, कोणी पण करू शकेल. इवन नवशिके असतील ते सुद्धा अगदीच हे लाडू करू शकतील. अतिशय खुसखुशीत होतात. पटकन सुरुवात करूयात. तर इथे गॅसवरती एक जाडबुडाची कढई आणि पसरट कढई मी गरम होण्यासाठी ठेवली. पसरट कढई वापरा म्हणजे तीळ सरकण्यास पटपट मदत होते. इथे एक वाटी भरून गावरान तीळ मी घेतलेले आहेत. गावरान तीळच घ्या, पांढरे तीळ अजिबातही नका वापरू, कारण गावरान तिळाची चव अतिशय सुंदर लागते आणि अतिशय पौष्टिक देखील आहेत. ठीक आहे, आता स्लो टू मीडियम आचेवरती छान असे हे तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. जोपर्यंत हे बघा अशा पद्धतीने चटचट हे तीळ उडत नाहीत तोपर्यंत हे तीळ आपल्याला व्यवस्थित भाजायचे आहेत. चटचट उडायला लागले की लगेचच गॅस बंद करायचा. जास्ती तीळ खूप त्याच्या पलीकडे भाजायचे नाहीत, नाहीतर खूप लाडवांमध्ये कडवट चव उतरते. तर बघू शकाल छान असे हे मंदर आचेवरती तीळ भाजून झाले. स्लो टू मीडियम आचेवर भाजून घेतले. छान चटचट उडायला लागले की एका प्लेटमध्ये काढून घेतले. आता हे तीळ सुरुवातीला आपल्याला संपूर्ण गार करून घ्यायचे. तर रंग बघू शकाल थोडासा बदललेला आहे. ठीक आहे, आता तीळ बाजूला ठेवूयात गार होण्यासाठी, तोपर्यंत पुढची प्रोसेस करूयात. तर इथे एक मिक्सरचं भांडं घेतलं, यामध्ये पाव कप किंवा पाव वाटी इथे मी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. त्याच्यावरची संपूर्ण टरफलं काढून टाकलेली आहेत. तर हे पाव वाटी भाजलेले शेंगदाणे घेतले. तर हे शेंगदाणे सुरुवातीला आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचेत. झाकण लावूयात आणि पल्स मोडवरती फक्त आपल्याला दोनदाच फक्त फिरवून घ्यायचेत. हे बघा अशा पद्धतीने हे मिक्सरला फिरवून घेतलं. थोडंसं दरदरं टेक्स्चरच ठेवलेलं आहे, तुम्हाला दाणेसुद्धा इथं दिसत असतील. हे बघा अशा पद्धतीने. आता हे जे आपण कूट तयार करून घेतलंय हे एका बोलमध्ये काढून घेऊयात. आता सेम त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला तीळ पण घालायचे. तीळ संपूर्ण गार झालेले आहेत. यातले साधारण पाव वाटी तीळ मी बाजूला काढून ठेवतीये. हे बघा, त्याचं कारण पुढे सांगते. पाव वाटी तीळ बाजूला काढून ठेवले. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये हे भाजलेले तीळसुद्धा आपल्याला घालून घ्यायचेत. हे बघा, आता तीळ घालून झाले की इथे मी एक वाटी भरून इथे गूळ घेतलेला आहे. जेवढे तीळ आहेत तेवढाच गूळ घेतलेला आहे. गूळ एकदम बारीक व्यवस्थित चिरून घेतलेला आहे. तर सुरुवातीला यातला थोडासा गूळ किंवा अर्ध्याच्या वरती गूळ यामध्ये घालायचा. थोडासा गूळ शिल्लक ठेवला. आता मिक्सरचं झाकण लावूयात आणि पल्स मोडवरती हे सुद्धा व्यवस्थित फिरवून घेऊयात. तर हे बघा, पल्स मोडवरती हे व्यवस्थित फिरवून घेतलं. थोडंसं दरदरच टेक्स्चर आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता हा जो कूट करून घेतलाय तो घालायचा दाण्याचा. आता यामध्ये उरलेला गूळ घालायचा आणि इथे साधारण 4 वेलची घेतलेल्या आहेत मी. तर ह्या वेलची सोलून यामधले फक्त आपल्याला दाणे यामध्ये घालून घ्यायचेत. हे बघा, तर वेलचीचे संपूर्ण दाणे यामध्ये घालून घेतीये.
मस्त असं केल्याने वेलचीसुद्धा त्याच्यामध्ये छान व्यवस्थित मिक्स होते. हे बघा, झाकण लावायचं आणि व्यवस्थित हे मिक्सरला फिरवून घ्यायचं. कुठपर्यंत मिक्सरला फिरवायचे, जोपर्यंत ह्याचा एक छान गोळा तयार होत नाही तोपर्यंत फक्त मिक्सरला फिरवायचे. पण एकदमही लगेचच मिक्सरला खूप जास्ती फिरवायचं नाही, पल्स मोडवरतीच फिरवायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने छान गोळा झाला म्हणजेच ह्याचे लाडू व्यवस्थित वळल्या जातील. आता हे संपूर्ण मिश्रण एका मोठ्या बोलमध्ये काढून घ्यायचं. आता हे जे आपण बाजूला काढून ठेवलेले तीळ आहेत ते यामध्ये घालायचे. असं केल्यामुळे ना ते जे तीळ दाताखाली येतात त्याची चव अतिशय सुंदर लागते, म्हणून अशा पद्धतीने हे तीळ यामध्ये घालून घ्यायचे. ठीक आहे, आता एक एक करून थोडं थोडं मिश्रण घेऊन हातावरती जेवढं तुम्हाला लाडू मोठा हवाय छोटा हवाय, शक्यतो हे लाडू छोटेच बांधावेत कारण तीळ प्रकृतीने उष्ण आहेत. तर बघू शकाल इझिली ह्याचा लाडू वळल्या जातोय आणि किती सुंदर हा लाडू इथे बनवून तयार झालाय बघू शकाल. आणि त्यामध्ये तुम्हाला तीळ देखील दिसत असतील. तर बघू शकाल छान असा लाडू वळून तयार झाला. एका प्लेटवरती काढूयात. अशाच पद्धतीने इथे सर्व लाडू बनवून तयार करूयात. सर्व लाडू इथे व्यवस्थित बांधून घेऊयात. तर बघू शकाल इझिली बांधल्या जाते ना, ह्याच्यामध्ये आपण तुपाचा वापर केला आहे ना ह्यामध्ये आपण गुळाचा पाक केला आहे किंवा गूळ मेल्ट करून घेतला आहे, काहीच नाही. झटपट बनवून तयार होणारी ही अगदी रेसिपी आहे. जरूर अशा पद्धतीने हे लाडू करून बघा. सर्व लाडू अशा पद्धतीने व्यवस्थित बांधून घेतले. बघू शकाल रंग टेक्स्चर या लाडवांना काय सुरेख आलेला आहे. अतिशय सुंदर होतात, झटपट बनवून तयार होतात, अगदी खुसखुशीत होतात. फक्त काही गोष्टी लक्षात ठेवा, तीळ व्यवस्थित भाजून घ्या. स्लो टू मीडियम आचेवरती छान चटचट उडेपर्यंत भाजायचे, त्याच्या पलीकडे भाजायचे नाही, नाहीतर कडवटपणा उतरतो. तर मस्त हे लाडू इथे बनवून आपले तयार झालेले आहेत. मकर संक्रांतीला किंवा संक्रांतीला हे लाडू अवश्य करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील ह्याची 100% खात्री आहे. जरूर अशा पद्धतीने हे लाडू संक्रांतीच्या दिवशी करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.